नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy मध्ये आपलं स्वागत. आज 9 नोव्हेंबर 2025 MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा MESचा आज पहिल्या दिवसाचा पहिल्या शिफ्टचा पहिलाच पेपर होता आणि पेपर नुकताच झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या पेपरविषयीच्या प्रतिक्रिया. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, पार्थ भावसार.
अच्छा, कुठून? नाशिकमधूनच आहात का तुम्ही?
नाशिकमधून.
अच्छा, कसा वाटला आजचा पेपर सर?
आजचा पेपर म्हणजे जास्त अवघडही नव्हता, मध्यम होता.
मध्यम होता.
हां.
तुमचा हा फर्स्ट अटेम्प्ट होता की याच्या आधी पण तुम्ही दिली आहे?
नाही, फर्स्ट अटेम्प्ट आहे माझा.
अच्छा, करंट अफेअर संदर्भात जे प्रश्न होते ते कधीपर्यंतचे आलेले होते साधारण?
हो. करंट अफेअर्सचे ना 2023 पासून तर 2025 पर्यंत असे आलेले.
अच्छा, संविधानाविषयी काही प्रश्न होते का?
हां. हो, कॉन्स्टिट्यूशन बद्दल होते, त्याच्यानंतर आर्टिकल 371 बद्दल होता.
अच्छा, आणि साधारणतः कुठल्या विषयावर जास्त भर दिलेला होता असं वाटलं, म्हणजे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय?
राष्ट्रीयवर जास्त होता, आंतरराष्ट्रीयवर थोडा कमी होता.
कमी होता. अच्छा, आपल्या महाराष्ट्राविषयीचे प्रश्न होते का?
हां. हो, महाराष्ट्राविषयी होते. म्हणजे 1968 पासून तर 2025 पर्यंत पूर्ण होता.
अच्छा, आणि एकंदरीत तुम्हाला कुठल्या विषयावर जास्त भर दिलेला होता परीक्षेत, असं काही एखादा विषय वाटला का?
नाही, तसं तर नाही, पण मग म्हणजे केमिस्ट्री वगैरे पण भरपूर इन्व्हॉल्व होती.
अच्छा, विज्ञानचे म्हणजे प्रश्न होते सायन्सचे, ते साधारणतः आपल्या शालेय स्तरावरचे होते की आणखीन थोडेसे डीपमध्ये काही प्रश्न?
हो. नाही, राज्य स्तरावरचे होते, शालेय स्तर नाही.
शालेय स्तरावरचे.
हां, नाही, ते नव्हते.
ओके ओके. काय वाटतं एकंदरीत तुम्हाला कसा येईल तुमचा रिझल्ट त्याच्याबद्दल?
Let's hope for the best.
तुम्हाला आमच्याकडून तुमच्या भावी वाटचालीस सुद्धा खूप खूप शुभेच्छा. Thank you sir.
Thank you so much.